नमस्कार मैत्रिणींनो, Seema's recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी करते अळूच्या वड्या. या वड्या ज्या आहेत त्या आपल्या पारंपरिक असा पदार्थ आहे. तर आता बघा कृती अळूच्या वड्यांची. तर इथं मी 3 चमचे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता ह्या पीठ दळतानाच मी यामध्ये तांदळाचाही वापर केलेला आहे, त्यामुळे मी इथं तांदळाच्या पिठाचा वापर काही करत नाही. तर 3 चमचे मी बेसन पीठ घेतल्यानंतर 2 चमचे लाल तिखट घेते आणि 1 चमचा हळद, थोडासा ओवा, जिरे आणि 3 चमचे तीळ घेते. तिळामुळं आपला हा पदार्थ आहे तो खमंग असा होतो, त्यामुळे मी इथं तिळाचा जास्त वापर करते आणि चवीनुसार मीठ घालते. तर प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं ही अळूची वडी करतो. कुणी हिरव्या मिरचीचे लसूण घालूनची करतं, कुणी चिंचेचा कोळ लावूनही करतं, पण मी आज जी करते vadi ती मी अशी झणझणीत अशी लाल तिखटाची vadi तयार करते. तर आता ही vadi करताना जे आपल्याला पिठाचं जे मिश्रण आहे ते आपल्याला घट्टसर असं तयार करून घ्यायचं आहे. तर आता पहा इथं मी असं हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. हे मिश्रण चांगलं असं आपल्याला तयार करून घ्यायचं आहे की ज्यामुळं त्याच्यामध्ये गाठी व्हायला नको आहेत. तर आता पहा इथं आपलं हे मिश्रण असं छान तयार झालेलं आहे. मिक्स करून पाहू शकता तुम्ही. तर इथं मी आता अळूची जी पानं आहेत ती माझ्या घरच्या कुंडीतलीच आहेत अळूची पानं, तीच मी घेतलेली आहेत. तर काही पानं देशी अळूची आहेत, तर काही अळूची पानं मोठी म्हणजे कोकणी जो अळू असतो त्याची आहेत. तर आपल्याला हा पिठाचा जो थर आहे तो असा पातळसर द्यायचा आहे. जर पातळसर आपण थर देतो पिठाचा त्यावेळेस vadi ही छान कुरकुरीत अशी लागते. तर आता पाहू शकतायत माझ्या एका पानाला पीठ लावून झालेलं आहे. आता मी त्यावर दुसरं पान ठेवते आणि त्यालाही पीठ लावून घेते. फार छान असा कुरकुरीत आणि खमंग असा लागणारा पदार्थ आहे आणि सणासुदीसाठी आपल्याकडं किंवा म्हाळाला श्राद्धाला पण आपण ही अळूची vadi करतो. तर आता पाहू शकता मी आता तिसऱ्याही पानाला असं पीठ लावून घेतलं छान. आता मी इथं चौथ्या पानालाही पीठ लावून घेते. असे एकावर एक आपल्याला 4 ते 5 पानं आपण ठेवून आपण पीठ लावून घ्यायचे.
जर तुम्ही पिठाचा जर जास्त थर दिला ना तर ती वडी काही चवीला छान अशी लागत नाही, त्यामुळे आपल्याला पातळसर असा थर द्यायचा आहे. आणि आता मी ह्याची सुरळी तयार करते घट्टसर अशी. कडा आपल्याला अशा चिकटवून घ्यायच्या आहेत. पाहू शकताय तुम्ही, अशी मी आता सुरळी छान अशी घट्ट अशी केलेली आहे. तर इथं माझ्या 2 सुरळ्या तयार करून झालेल्या आहेत. तर मी आता ह्या उकडण्यासाठी ठेवते. आता माझ्या ह्या इथं vadi ही उकडून तयार झालेली आहे. आता थंड झाल्यानंतरच आपल्याला या वड्या कापायला घ्यायच्यात, कारण आपण जर गरम गरम जर ही vadi कट केली तर ती व्यवस्थित नाही कापली जात किंवा त्याचा चुरा होतो. आता मी इथं vadi अशा तळायला घेते. आपल्याला प्रथम तेल हे असं गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला थोड्या कमी गॅसवरच या वड्या तळून घ्यायच्यात. आणि अशा लालसर रंगावर या वड्या तळल्या ना की फार छान खमंग अशा लागतात. आता पाहू शकता इथं माझ्या वड्या अशा मी आता पलटून घेते. या वड्या तळण्यासाठी एक 5 ते 7 मिनटं लागतात, पण छान अशी खमंग अशी तळली गेली की ती चवीला छान आणि कुरकुरीत होती vadi. पाहू शकता तुम्ही आता छान आपली vadi तळली जाते. आता या वड्या सर्वांनाच आवडतात, त्यामुळं आपण हा महिन्यातून एकदा ते दोनदा तरी आपण हा पदार्थ घरी करतोच. तर माझ्या इथं वड्या ह्या अशा तळून झालेल्या आहेत, पाहू शकताय तुम्ही. वड्यांसाठी आपण देशी जेव्हा आळू घेतो ना त्यावेळेस त्या आळूला थोडा आपण चिंचेचा कोळ लावला तर आळूची जी vadi तयार होते ती आपल्या घशामध्ये खवखवत नाही. तर अशी आळूबद्दल मी थोडीशी तुम्हाला माहिती सांगितली आहे. तर अशी छान आपली बघा vadi ते तळून झालेली आहे. तर मी इथे vadi सर्व केलेली आहे डिशमध्ये. पाहू शकताय तुम्ही सॉसबरोबर किंवा तुम्ही नुसतीही खाऊ शकता किंवा हिरव्या चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता. छान अशी vadi तयार झालेली आहे. तर माझी ही recipe आवडल्यास channel ला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. Thanks for watching.